आत्या पण कशी काय आली नाही? फोन तर लावून बघू का? अरे, फोन पण लागत नाही.
काका, दोन चिप्स द्या बरं.
आलीच होय? ये, ये, ये. बरेच का? हो, बरी. बघ बाई, केवढी झाली. ये घेऊन ये. अगं लय ऊन झालंय ग, मीच यायची होती. मग पोराला म्हणलं जाऊन तेवढी घेऊन ये जा बाबा, म्हणून आलं होतं.
हो.
बस, बरी आहेस ना वा?
हो, बरी आहे.
थांब थांब जरा थांब. काय करतेस बाय, घराचं बांधकाम चालू आहे ग, पोरग बी आले मुंबईनं. बस बस, आता कसं तर करतोय इथं, मग काय करू ग?
बरी आहेस ना हो?
हो बरे.
हम्म. अगं बाई, तुझी राती बी वाट बघितली, मग म्हणलं आता सकाळच येणार ही.
हो ना.
लय ऊन बी झालं तर नाही मीच यायची होती. मग जेवायची करते. हा करू का?
नको नको, चहा मी घेत नाही.
चपेत नाहीस बाई, मग अवघडच आहे बघ.
नाही घेत.
मग जेव तर.
थोड्या वेळाने जेव.
बर बर जेव.
अगं आत्या, अमर आणि अण्णा कसे आहेत ग?
मस्त चांगली आहे ती.
अमरला तर मी लहानपणी बघितले.
अगं आता जर बघितलंच अमरला तर तू म्हणणार बी नाही की अमर आहे काय. असला सुधरलाय अगं, काय सांगू तुला. येताना मोबाईल घेऊन आला, मला ह्यो गळ्यातलं घेऊन आले. साडी तर कसली त्या बापूला बापूला कसली आणली ती कपडी, लय चांगली कपडे आणली ती. पैसा अडका घेऊन आले, घर बांधाय काढले, काय टेन्शन नाही बघ.
हो का?
अगं होय की बाई, अमर सुधरलाय, पण ही बाप्या कुठं सुधरतय? त्यानं तर माझा जीव खाल्लाय अगं. रोज दारू पितय, बोंबलत फिरतय, पण त्याच्याकडे लक्ष देऊ नको बर का, काय बी बडबडतय ती.
होय का आत्या? आणि अण्णाची मुलगी कुठं असते ग?
अगं हाय की हॉस्टेलला. ही दारू पिऊन बोंबलत फिरतय, ह्याला काय सुध नाही. बायको मरून गेली, भोपळा फिरतोय गावात सगळ्या बोंबलत, आणि ती पोरगी हाय हॉस्टेलला. मी तर काय करू बाई, त्याला कळत नाही का? बारका यो आता आला का नाही, नुसतं काय करतय बघ, पैसे दे म्हणणार. अमर सकाळी गेलाय, नाश्ता केलाय, चहा प्यालाय. बाप्या बी सकाळी चहा बी पित नाही त्यो, त्याला नुसतं हातभट्टी ती जाऊन ते गुतलं असेल ती, त्याच्या नादाला लागायचं नाही. अमर येईल माझा. पण आता तू कटाळून आल्यास काय, घरात तुला झोप लागणार नाही.
हम्म. हो.
असं करूया, आपण शेताकडे जाऊया.
चालेल.
आता काय कर, कपडी बदल, जा बदल जा.
हो.
चल बदल बदल इथं कपडी आणि चल बाई शेताकडे जाऊ.
बरं बापराव, दिवाळीपासून लई चैनीत आहेस.
मग लागा त्या अमरनं पैसे पाठवलं होतं र.
का कोणाच घर जाळलं?
कशाला घर जाळतोय? त्यानं त्या पोरीची फी भराय पैसे दिलत. मग त्या मास्तरला मी फोन लावून सांगितलं, बाबा एक 2-3 महिन्यांनी देतो पैसे, आता काय नाही. तर आली सही नाही आपली.
आणि 2-3 महिन्यांनी कुठं नाही येत?
परत घ्यायची त्याच्याकडंच.
काय म्हणणार?
दुसरी फी आहे म्हणून.
कसा बघितलं का?
किती फी आहे द्या? फी किती आहे द्या?
अरे परीक्षा असली की फी आहेच की रे.
ह्याला काय अवघड आहे, कोणा तर घरा इस्तो ठेवला म्हणजे झाली की.
ती पण बरोबर आहे.
लगा हुशार आहे की तू.
ह्याला काय बाबा, ह्याला जमते रे पुन्हा बी घरा इस्तो ठेवायला लगेच.
नव, पण त्या दिवशी तुमचं आणि ते किरण्याचं काय नक्की झालं तर?
ती ह्याच झालं, आमचं कोणाचं झालं नव्हतं काय.
काय झालं होतं?
अरे काय शान आहे बी ती लागली उगाच मला काम सांगाय.
मग ती त्यातनं बाहेर पडलो ती बरं झालं.
ती काय मालक आहे बी माझा.
मला वाटलं लागा आता तुम्ही टोलं देताय त्याला.
नाही पण तू चांगली जिरवली होती ह्या दोघांची.
पाठी बसत होती डोक्यात.
हम्म.
ती 1000 देऊन 2.5 लाखावरती चांगली जिरवली होती त्यांची.
ती लगा तो गाव सोडायचं काम केलं माझं.
बरं ते 1000 दिले नाहीत मला.
हा
कुठला हजार?
मी दिलेलं.
दे दे दे.
ते द्या येतील पुन्हा.
ती काय म्हणला माहिती का, ती 2.5 लाख अजून एक 2 वर्ष आपापशी घासायला लागते म्हणला.
अरे खरंच गोष्ट आहे, 2 वर्ष काय चेष्टा आहे काय?
अरे आप्पाकडं आयुष्य घासायचं आपलं.
होय होय.
2 वर्षानं काय काढलंय तुम्ही?
जाऊ दे तकडं, मी तर जात नाही आता.
का आज गेलेलं दिसत नाही तुम्ही कामाला?
नाहीच गेलो रे, आज दगा दिलाय.
आज सुट्टी होती.
आज मसर कापतय मग ठेवत नाही आज. ठेवत नाही आज.
का पण तकडं आपल्याला काय करायला?
किरणला पाठी होती डोक्यात वाटत होत आता.
याला आमची आई कशी काय अजून आली नाही रे?
कुठे गेले त्या?
नाही कशी काय
अरे आई रानात यायची होती.
काय काम होत?
काय माहित नाही काय, मला सकाळी म्हणली होती रानात जाणार आहे.
बर बर.
येईल की नाही तर आले असेल, तू झोपला असशील तकडे गेल्या बिल्या का बघ.
भाऊ आमचा गाठ पडला का नाही?
नाही अजून. तुम्हाला पडलं?
नाही
घरला आलता काय?
अरे अमर आलाय की, माहित नाही तुम्हाला?
आम्ही
आम्हाला माहित नाही.
ना,
कशाला जातो ते तोंडाला लागायला, ते लय गोड जाऊन आम्हाला बोलवलं आता.
आम्ही नाही गेलो बाबा.
कुठे गेले काय माहित.
तू सरळा बोलत नाही, ती सरळा बोलायचा आहे.
सकाळी जसं सकाळी उठले बघ, चहा प्यायले तसं निघले घरातनं.
हम्म.
जोडीदारांकडे गेला असेल.
अरे त्यानं मला बोलत बोलत एक विषय सांगितला.
कुठला
हा.
त्या किरण्यानं काहीतरी फोन करून त्याला काहीतरी सांगितले वाटतं.
कशाच?
काय सांगितले मला काय सांगितलं नाही, फक्त तो किरण्या त्याला फोन करतो.
मग
कशा बाय?
चला किरण्याला जाऊन डोस टाक्या लगेच, जाऊया का सांगा.
तो कुठं दिसला नाही. मी सकाळी गावातनं हुडकत आलो त्याला, मग तो कुठं मला दिसला नाही.
हं.
काय सांगितले आता तुला? काय बोलला नाही का मग?
काय नाही, फक्त मला म्हणला मला दररोज किरण फोन करतो.
मी विचारायचं नाही का काय बोलतोय काय?
आता काय मी त्याला पहिलंच बोलत नाही. 2 वर्ष झालं तो मला बोलत नाही. एकतर फोन लावला की तो म्हणणार मी जा एक 5 मिनिटांनी फोन करतो, कामात आहे, असा करून तो फोन कट करत होता.
हा.
मग मी कशाला त्याला आता लय पाणी लाव आला या आईला आमच्या लय पुळका येतो लेकाचा.
अय बाबा, त्याच्या म्हातारीचा जीव की प्राण आहे तो अमर.
बघू दे बाबा.
हम्म.
नाही तोच पाणी पाजणार आहे रे, मी पाजत नाही.
रानात आलेच काय अमर दादा?
काय माहित नाही रानात कशाला येतोय आपण आता.
त्यानं जिंदगीत का बघितलंय घरात?
रानात येतोय आता एकदा.
दररोजचं पाणी पाहिजे उभं करायचं हो.
तू जात नाही आपण कामाला?
आता आपण काम करून खात असतोय. आता भाव आलाय आपला.
अड आवाज येईल.
किती दिवस आहे?
आता म्हणलाय तरी एक महिना, आता काय महिनाभर राहतोय का आता इथंच राहतोय काय मला काय कळण झालंय.
मग प्रत्येक महिन्याला फी सांगून आम्हाला बी देत जागी पैसे.
पुढच्या महिन्यात
होय, प्रत्येक महिन्याला आपल्या बाण परीक्षा ठेवली नाही का? हा
सांगायचं काय तर सांगायचं.
सांगायचे काय तर स्कॉलरशिप आहे नव्हती काय तर काय तर सांगायचं.
हा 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 म्हणजे मला एक टायमाला
सांगायचं पूर्वी पोरगी सलील चालली म्हणायचं आणि घ्यायचं.
म्हातारी एक टायमाला जेवण देते का नाही,
झेरॉक्स मारायचं म्हणायचं.
हा.
ती आताच ती लांबनच दगड हाणत्या, परत डोसक्यात घालणं म्हणजे म्हणजे बरं.
म्हातारीला अमर लय बरा बाबा.
असू दे बाबा, ए विषय काढू नका उगं डोकं माझं फिरवून.
तुझी बोबडी का वळायला लागल्या? घेतल्या बितल्यास काय तू?
मुंबईला आलाय.
घ्यायचे रे, पैसे नाहीत म्हणून घे बसलो या.
आयला हुडका की.
म्हातारीला सकाळी 500 मागितलं होतं, म्हातारी म्हणली 4 दिवस तुला 500 500 500 दिले.
2000 झाले.
अरे झालं किती 500 किती खचून 10 मिनिटाचा खेळ आहे आपल्या पैसे.
लय सांगितलं असेल तू, 10 मिनिटं लय
आणि फी किती रुपये घेतलेली?
बर,
सांगितलं.
फी किती घेतलेली?
त्यानं 7000 रुपये पाठवलं होतं.
म्हणजे उतारा नाही म्हणून बुबडी वळायला लागल्या.
हम्म.
पण बापूराव, तू आप्पा शेडवर त्या दिवशी एवढा धिंगाणा घातला, आप्पा तुला कसं काय काय बोलला नाही रे?
लगा आपण लिंबू आणलाय लिंबू.
लिंबू आणला का एक लिंबू?
आता इड लिंबूच म्हणाय पाहिजे.
एवढा होता का?
ए म्हातारी आली तुझी, म्हातारी आली म्हातारी.
मलाच माहित नाही मी कसा गेलो त्या आप्पा.
ते म्हातारी सांग कोण आहे देऊ
कोण आहे
बघायचं एवढं.
मामाच पोरगी आमच्या,
ही का आली मग?
मला काय माहित.
ही घरात असते का नसती लागा?
मी सकाळी 7ला घर सोडले रे, मी कशाला माघारी जातोय आता.
त्याचं मडे इथं गेले कडू असा दिवसभर बोंबलतोय फिरतोय. इथं झोपलायच मी वाट बघत बसलोय घरात मी.
अगं रानात आलो होतो.
तुझी म्हातारीला पै पाहुण्या तर चांगलं बोलायला सांग की लागा.
हा
अजिबात शिकवलेलंच नाही तिला.
काय तिला माहिती नाही का? काय मर्दा वाट बघत पोरगी कवाच्या काय आल्या.
हो होय.
हा शेवटी रानात घेऊन आलो उन्हात अनाच.
कधी आल्या तू?
सकाळी झाले.
बर,
तू गेलाच आणि पोरगी आली.
कोण आणाय गेलो?
मग घालवलं होतं की पोराला.
तिचं पोर आले की लागा.
ती कुठं आहे? ते बी नाही घरात.
शेतात आणखी रात्रीच पाणी पाजाय पोराला.
ए लगा कशाला त्याला काय म्हणतात, चांगला आहे ते लगा, कामाला आहे बाहेर आणि तुम्ही असलं बोलताय त्याला.
बरं आहे, तू तर करणीचा दिवा आहेस बाबा. हा ह्याला घेऊन कुशाल झोपलायचं वय इथं झाडाखाली.
त्याला काय आम्ही बोलवलोय बी? विचार केलाय बाबा तुला काय आम्ही बोलवलंय काय?
कशाला मला बोलवायला लागते?
मग
मी आलो मळ्यात, तुम्ही चालला होता थांबलो.
मग सांग म्हातारी तसं किती बोलते बघ तुझी म्हातारी.
तिला काय आता बोलून फायदा नाही. ए जा बाई तो,
बरा बापू चल की यार, चल की मळ्यात.
ए जा तू पुढं, मी आलो मागणं. जा बरं, जा जा.
बघ ये लवकर. आहे ए दिव्या, तू ह्याच्या संग ये आणि तुम्ही जावा
हा
बरोबर.
घरला. आई बाप विचारत्यात का नाही रे बाबा ना तुम्हाला?
सोडले त्यांना.
हा होय तर काय.
ए तू फुटलं
ए भया आम्ही जातो, तुम्ही जावा आता घरला.
मग जाऊ का आम्ही?
काय येताय तुम्ही?
काय करायचं आता?
काय नाही, जरा पाणी जरा द्या मग लाईट आहे का बघून मोटर चालू करतो.
जाऊ चल
चालतंय, चला.
मग येऊ का?
चल आता घरला नंतर काय करणार तुला घरातलं विचार
चल चल, काय करणार
पाणी वरडत बसन.
आज सुट्टीवर आहे आज.
आम्ही जात नाही तयार कामाला, कामाला जात नाही,
जाऊन तरी जा उगाच शिवाय ती माणसात माहित आहे का नाही कसं तर
अहो, चला.
कामाला आम्ही जात नाही.
त्याचं ती माणसं जर नाही दिसणार तर त्याचा मेंदू हल्ल्याला.
सांगतो आमच्या चला, काय तर सांगतो.
आता काय राय.
मग चला परत काय मला म्हणू नका तुझ्यामुळे झालं.
आमची आई काम करायला लागल्या बघ, चालू तिच्या डोसक्यावर दिसायला.
होय काय?
ती जरा डोंगे जरा खाली बसले रे, खत
किती पाणी पाजले म्हणून तिथं झाले रे, लय पाणी पाजले तू यार.
माफ काढ नको.
अरे आज काय म्हणते बघा.
जबरदस्त तो आणि पेटो.
म्हातारे
हा.
ते काय म्हणतंय?
ती काय म्हणते बघ, मी पाणी पाजले.
तुझी शंका आहे काय?
होय.
जा आता ती मोटर लाईट चालू झाल्या का बघ, मोटर चालू करून आत्ताच पाणी पाहत.
तुझ्या बाण
आताच पाणी पाजायचं आणि
असं होतंय का?
तू जा,
आताच मोठं करायचं.
तुझ्या बाण एका दिवसात वाढलं होतं का तेवढं?
तू काय करायचं आहे, तू जा.
अरे संध्याकाळी अरे संध्याकाळी महिने कुऱ्या जावा लवकर.
लगेच.
लगेच महिन्याला चालला.
बुद्धीला तोडच नाही बघ याच्या.
नाही नाही, ए नादच नाही.
हे शिक्षक वाईट होता आधी.
आला बघ वाघ, वाघ आला.
बघू बघू कसा दिसतोय.
अय वाघ आहे.
इथं बसलाय हो तुम्ही?
हा.
मग काय
बरं आलो आलो. आय तू इथं बसल्या होय?
हा होय का रे?
अगं उठ की.
अगं बाबा, का रे?
कोण बसले होते?
हे आणि ती रेडा पसरलेला तुला एवढा दिसेना होय?
अगं ती नाही तेव्हा तिथं
आणि तिला ओळखलं नाहीस का?
नाही.
काय येडा झालाय.
कोण आहे का?
मयुरी जा.
मयुरी म्हणजे
आठव की आठव.
मामाची पोरगी काय?
हा, सकाळी आल्या, तुझा पत्त्या नव्हता तवा.
हा, मी गेलतो गावात.
हा,
बर बर बर.
बोललाच का नाही तिला? अरे बोलता की जा.
ओळख नाही पाळख नाही, कसं बोलायचं?
आता परकी आहे वीर.
ये
हा, मामाची पोरगी आहे म्हटल्यावर तुला एवढं ओळख ना. मयुरे कोण आले बघ.
ओ,
हळू तर पडशील.
नाही पडत बाबा, पडायचंच राहिलंय बघ आता.
होय,
अगं अमर आलाय, अमर.
कोण आहे ग?
हीच अमर बघ.
कधी आला शेतात?
मगाशी चालू
मी पण सकाळी इथं आले, घरीच नव्हता तुम्ही.
तुम्ही सकाळी जरा गावात काम होतं तिकडे गेलतो.
आत्या म्हणली आपण मळ्यात जाऊ म्हणून येऊन बसलोत आम्ही निवांत.
हा, कशाला आणायचं ग मळ्यात?
बर. हा तर यात बसले कवाच्या ती उठली सुद्धा नाही.
तिला जमतोय.
तो आल्यावरच मग म्हणली बर चल जाऊया घरला, आता रात होया लागली.
बर बर, चल घरी.
आली बाई, त्याला हिथच पुरू दे.
आणि ते अण्णा पण आलाय की.
डबऱ्यात घाल.
कसं कशाला बोलते?
अमृता आला ना, ते जरा कामाकडे लक्ष द्या.
झाडाखाली कुशाल पसरलाय पोरं घेऊन. हा, त्याला काम नाही बी.
त्याला घरी गेल्यावर ताकीद करूया.
ए, चल की आता तरी चल घरला, चल की उठ.
500 रुपये दे.
500 रुपये. आता काय पोर आहे ती ग बस. आता ती पोरगी आल्या म्हणून तोंड आवरलंय. चल. अरे लाज कशी नाही.
अगं पैसे नाही तर मी सकाळ तर येड्यागत फिरायला लागलो, पैसे दे मला 500 रुपये.
अरे तुझं डोळं गेलं मस्तकात. या तुझं तोंड बघू वाटत ना, बस की बोंबलं तिकडं.
आहे चल, त्याला राहू दे इथंच.
आणि तू बी दिवा लावायला हायचा कडून.
बरं जा जा, लय छान आहे.
आणि 500 रुपये
500 रुपये हाय ते थांब.
अगं दे की
द्या की.
हे बघ पाचच घालीन.
500 रुपये.
डोसक्यात. हा
तू तिकडे बघ.
हे जाऊ तू.
ए बाबा चल.
अरे तुझ्यासारखीच गाबडी बी झाली बघ.
बाबा.
हा
ए बाय, तुझ्या पोर संग उद्यापासून फिरत नाही आम्ही.
फिरत नाही, दगडच घालतो तुमच्या डोसक्यात मी याच उद्या.
चल.
ए उठ ना, उठ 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 लवकर लवकर देतो, उठ उठ.
ए 500 रुपये, 500 रुपये दी, 500 रुपये.
आंबरे आता काय तर बोल की याला सांग चार गोष्टी मर्दा, किती जीव खायचा.
लय शहाणे, चल.
चल.
काय त्याला राहू दे, तू चल.
हा हा
जा जा जा, आमचा मी इथे जावा तुमची तुम्ही.
होय होय, लाड केले पैसे देऊन देऊन.
अरे एका अरे तर तुला बी ह्याच पाणी लागले का काय रे बाबा?
हा, काय पाणी लागलं?
हा
बरं, 500 रुपये दे, डोकं लय लागले दुखायला मला.
पैसे पाठवलं की सगळं त्यालाच दे.
अरे घरात तर चल की, का संग घेऊन आलोय बी रानात पैसे त्याच्याकडे काय ते झाड आहे ते ना गदा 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 हलवायला.
त्याच्याकडे घे की मग.
काय मर्दा ती लाज जरा ठेव.
आता मुंबई करून आला आणि पैसे नसते ना त्याच्याकडे.
ए बापू काम एक कर की.
हा. काय
अरे तेवढी कोंबडी काप की तेवढी.
का?
आज सगळी शेजारच्या घरात जाऊन अंडी घालायला लागली.
बरं झालं सांगितलं की आज संध्याकाळीच त्यांचं काम करू.
तिची वाट बघत होताच वाट तोंडच फोडील तुझं म्हणलं ना तुला.
अण्णा, ते बघ लोकांचे जनावर, तुला असलं करा काय होतं रे गावाकडे राहून?
तुला शहाणा होऊ नकोस, तू जा मुंबईत राहा आणि मला इथे जनावर करायचं.
हा, दारू पिऊन फिरतोय नुसतं.
त्या जनावरांच्या पुढं काय मीठ लावून पडू काय?
ए बाबा ए
रान आहे घे.
चला.
तोंडाला लागू नको, चल तू अमर तू शान आहे म्हणते
तुझ्या आप्पाकडे गेलतास का?
आता जायचं आहे, चल तुला न्यायसाठी चालू आहे.
तोंडाला लागलं.
तुला काय भ्या वाटत होती?
तर चल, तू काय काय पराक्रम केलाय बघू.
अरे गावात पहिला नंबर आहे तुमचा दोघांचा दिवा.
होय.
हा तू बी अमर त्याच्या संग येडा होशील. सोडा आम्हाला त्या तिथं आणि तू जा मग तिकडं सावकार. हा.
बस बस.
बर.